हाचा तो माझा भीमशिलवान होता, उदार मनाचा मोठा तो दिलदार होता. कुणी नाही भलं केलं गमाय भीमाने केलं, कुणी नाही भलं केलं गमाय भीमाने केलं. दिल्लीचं दार खुल्लं गमाय भीमाने केलं. एका कायद्याच्या खणीनं वकिलाच्या लेखणीनं, एका कायद्याच्या खणीनं वकिलाच्या लेखणीनं, आमच्या हक्काचं आमच्या हक्काचं लेणं गमाय भीमाने केलं. कुणी नाही भलं केलं गमाय भीमाने केलं. आमच्या पोराने शाळा शिकावं, लाचारीला हो मुखाव. आमच्या पोराने शाळा शिकावं, लाचारीला हो मुखाव. असं सभेमधी असं सभेमधी भाषण हो माय भीमाने केलं. कुणी नाही भलं केलं ग माय भीमाने केलं. त्या नागाच्या नागपुरात बाई बुद्धाच्या घरात, आमच्या हक्काचं सुमारण हो माय भीमाने केलं. हे कुणी नाही भलं केलं ग माय भीमाने केलं. अव दिल्लीचं दार खुलं ग माय भीमाने केलं.